धारणी तालुक्यात पावसाची हजेरी थांबायचं नाव घेत नाही. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण तालुक्यात अक्षरशः थैमान घातले आहेत. शहरासह ग्रामीण भागात जनजीवन विस्कळीत झाले असून रस्त्यावरून पाणी वाहू लागल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. ढाकणा फाटा ते भोकरबर्डी फाट्याजवळील रस्त्यावर दरवर्षीप्रमाणे यंदाही पाणी वाहत असून अपघाताच्या घटना घडत आहेत.
धारणी तालुक्यासह शहरात रात्रीपासूनच मुसळधार पावसाची सुरुवात झाली. संपूर्ण रात्र पाऊस कोसळत राहिल्याने रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले. विशेषतः ढाकणा व भोकरबर्डी फाट्यावरील मुख्य रस्त्यावर पाण्याचा प्रवाह वाढल्याने वाहनधारक आणि पादचारी दोघांनाही मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागले. या मार्गावर दरवर्षी पाणी वाहून जात असून अपघात होतात, मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही कायमस्वरूपी उपाययोजना केली जात नाही. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. धारणी नजीकच्या ढाकणा फाट्यावर रस्त्यावरून पाणी वाहत आहे, परंतु नाले बांधकाम, पाणी वाहून नेण्यासाठी योग्य ड्रेनेज व्यवस्था नसल्याने परिस्थिती वर्षानुवर्षे तीच आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी त्वरित उपाययोजना करण्यात यावी, अन्यथा यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.
धारणी तालुक्यात दरवर्षी येणारा पाऊस हा नैसर्गिक आहे, मात्र दरवर्षी नागरिकांना येणारा समस्या या प्रशासनाच्या दुर्लक्षाचे द्योतक आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित उपाययोजना करून या रस्त्यावरील पाणी वाहण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे.